नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Rucha creation या चॅनलवरती मी आपले स्वागत करीत आहे. तर आज आपण एक crop top बघणार आहोत. तर आपण एक प्लाझो सेट तयार केलेला आहे. circular plazzo आहे, त्यावरती crop top आहे आणि एक न्यू स्टाईलची trending अशी ओढणी त्याच्यावरती आपण तयार केलेली आहे. तर प्लाझोचा व्हिडिओ जो आहे कटिंग आणि स्टिचिंगचा तो ऑलरेडी आपल्या चॅनलवरती पोस्ट केलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रॉप टॉपची कटिंग आणि स्टिचिंग हे दोन्ही आपण आज एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो, तर व्हिडिओ जो आहे तो स्किप न करता पूर्ण पहा. त्यामध्ये सर्व अशा बारीक सारीक आपण गोष्टी व्यवस्थित सांगितलेल्या आहेत. तर रेडीमेड सारखाच यामध्ये लूक हा परफेक्ट येणार आहे. तर त्यासाठी लागणारे जे माप आहेत ते इथे स्क्रीनवरती मी दिलेली आहेत. तर पूर्ण उंची जी आहे ती आहे 14 इंच, शोल्डर आहे 10 इंच, कंबर आणि छाती दोन्ही इथे मी 24 इंच घेतलेला आहे. पुढचा गळा आहे 4.5 इंच आणि बॅक साईड जो आहे तो 1.5 इंच आहे. तर बॅक साईडला इथे आपण चेन लावणार आहोत, त्यामुळे डीप मी जास्त गळा घेतलेला नाही आहे, तर 1.5 इंचाचाच गळा इथे आपण घेतलेला आहे. तर चला ड्रेस कटिंग करायला सुरुवात करूयात. तर इथे मी हे जे अस्तर आहे ते 1 मीटर अस्तर मी इथे घेतलेलं आहे. सोबतच हा जो मेन कपडा घेतलेला आहे, हा जो कपडा आहे हा सुद्धा 1 मीटर कपडा आहे. हा कपडा जो आहे मी ऑनलाईन मागितलेला आहे मीशोवरून. तर कपड्याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे, तर तुम्हीसुद्धा इथे हा घेऊ शकता. त्याची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर सोबतच आपण इथे चेन घेतलेली आहे आणि या ड्रेसला आपण जी लेस लावणार आहोत मोत्यांची, ती लेससुद्धा आपण इथे घेतलेली आहे. ही लेस तुम्ही स्किप करू शकता आणि हाताने सुद्धा ही हँगिंग तुम्ही तयार करू शकता. तर चला कटिंग करायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे हे आपण जे अस्तर घेतलेलं आहे ते अस्तर मी इथे घेतलेलं आहे आणि माझ्या समोरची जी बाजू आहे ती इथे मी बंद बाजू घेतलेली आहे आणि पुढील बाजू जी आहे ती इथे ओपन बाजू आहे. तर बंद बाजूवरती मी इथे माप टाकते आहे. तर पूर्ण उंची जी आहे 14 इंच, तर 15 इंचावरती मी मार्किंग करून सरळ रेष मारून घेते आहे. त्यानंतर इथे आपण शोल्डरचं माप टाकतोय 5 इंच, स्लीवलेस आहे त्यामुळे 5 इंच टाकतोय. स्लीव जर लावायची असेल आपल्याला तर इथे आपण 4.5 इंचावरती मार्किंग करतो. तर 5 इंच मी मुंढाई 5 इंच घेतलं आहे आणि शोल्डरसुद्धा इथे 5 इंचावरती घेऊन सरळ इथे रेषा मारून घेतलेली आहे. आता याच रेषेवरती आपण छातीचं माप टाकतोय. तर छातीचं जे माप आहे ते आहे 6 इंच प्लस अर्धा इंच लूजिंग आपण देतो. तर 6.5 इंच मार्किंग केलं, त्यानंतर पुढे 1.5 इंचावरती मी शिलाई मार्जिन सोडलं आहे. तर जेवढा आपण छातीचं माप घेतलेलं आहे तेवढंच माप मी इथे कमरेसाठी सुद्धा घेते आहे. तर कमरेसाठी सुद्धा मी 6.5 प्लस 1.5 इंच असं मार्किंग करून घेतलेलं आहे आणि जे आपण शिलाईसाठी मार्जिनच्या रेषा आहेत त्या रेषा इथे मी मारून घेतल्यात.
आणि त्यानंतर आपण मुंड्याचा आकार काढायचा आहे. तर मुंड्यासाठी आपण जिथे मुंड्याचं माप टाकलेलं आहे त्या रेषेचा मध्य घेऊन फक्त मुंड्याचा आकार मी इथे काढून घेतलेला आहे मागच्या मुंड्याचा. तर आपण हा जो ड्रेस आहे तो पूर्ण फिटिंगमध्ये शिवणार नाहीये, त्यासाठी मी फक्त इथे मागच्या मुंड्याचाच आकार दिलेला आहे. तर फ्रंटच्या साईडला सुद्धा आपण हाच आकार घेणार आहोत. त्यानंतर मी इथे मागच्या गळ्याचा आकार काढून घेते आहे. तर मागच्या गळ्यासाठी आपण गळा रुंदी जी आहे ती इथे 2.25 इंचावरती टाकलेली आहे आणि 1.5 इंचाचा गळा आहे तर 2 इंचाचा आपण इथे बॉक्स तयार करून घेतला आणि गोल आकार इथे देऊन घेतलेला आहे. तर फ्रंट आणि बॅकसाठी मी इथे बॅकचं मार्किंग म्हणून बॅक इथे लिहून घेतलेलं आहे. आता हे मार्किंग मी इथे कट करून घेते आहे. आता बॅकचा आपण मार्किंग इथे कट करतोय तोपर्यंत जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की आपला कमेंट करून सांगा. तर एकदम प्रॉपर आणि फिनिशिंगमध्ये आपला टॉप इथे तयार होणार आहे. तर बॅकचा जो पार्ट आहे इथे आपला कट करून झालेला आहे. हाच पार्ट मी इथे फ्रंटसाठी वापरते आहे. तर फ्रंटच्या साईडला आपल्याला इथे डिझाईन तयार करायची आहे आणि जो फ्रंटच्या टॉपची उंची आहे ती आपली बॅकपेक्षा 3 इंच मोठी आहे. तर फ्रंटचा जो टॉप आहे तो इथे मी 18 इंचावरती मार्किंग करून घेतलेला आहे. तो टोटल जो आहे तो इथे 17 इंचाचा तयार होणार आहे. तर मी मार्किंग करून घेतलं आणि त्याच्यावरतीच आपण बॅक साईडचा जो पार्ट आहे तो इथे ठेवून घेतलेला आहे आणि जसं आपण बॅक साईडला मार्किंग केलेलं आहे तेच मार्किंग मी फ्रंट साईडला सुद्धा मार्किंग करून घेते आहे. आता हे मार्किंग करून झाल्यानंतर जी फिटिंगची साईड आपली येणार आहे त्यामध्ये फ्रंट आणि बॅक या दोन्हींची उंची जी आहे ती इथे सेम राहणार आहे. तर त्यासाठी मी जेवढा बॅक पार्ट होता तेवढंच इथे फ्रंटसाठी सुद्धा मार्किंग करून घेतला आणि रेषा मारून घेतलेली आहे. त्यानंतर मी इथे 3.5 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे बंद बाजूकडून आणि इथे आपण बॉक्स तयार करून घेणार आहोत. तर इकडच्या बाजूने आपण 3 इंच घेतलेला आहे फिटिंगच्या साईडने, फिटिंगचं मार्किंग सोडून आपण 3 इंच घेतलं आहे. त्यानंतर बंद बाजूकडून 3.5 इंच घेतलेला आहे आणि इथे आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि त्यानंतर खालच्या बाजूने आपण 1 इंच वरती मार्किंग करून घेतलं आणि जिथे आपले बंद बाजूचा पॉईंट आहे त्या पॉईंटपासून मी तिरकी रेषा इथे मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर जो आपला बॉक्स तयार झालेला आहे तिथे मी हलकासा गोल आकार देऊन घेतलेला आहे. तर हा जो फ्रंटचा आपला आकार आहे तो एकदम खूप छान तयार होतो आणि तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही फिटिंगच्या लाईनपासून ते बंद लाईनच्या पॉईंटपर्यंत सरळ तिरकी रेषासुद्धा इथे मारू शकता.
त्यानंतर इथे आता आपण पुढच्या गळ्याचं गळा रुंदी जी आहे ती 2.25 इंच आणि पुढचा गळा आहे 4.5 इंच, तर प्लस अर्धा इंच असं 5 इंचावरती मार्किंग करून पुढच्या गळ्यासाठी गोल आकार इथे काढून घेतलेला आहे. आणि पुढच्या गळ्याचं जे मार्किंग आहे आपलं रेडी झालं आहे, तर ते मी इथे कट करून घेते आहे. तर अस्तर कट करून झाल्यानंतर जे मेन फॅब्रिक आहे ते आपण इथे कट करून घेतोय. तर त्यासाठी त्याची इथे आपण डबल घडी करून घेतलेली आहे आणि यामध्ये सेम बंद बाजू ही माझ्याकडे आहे आणि बॅक आणि फ्रंट दोन्ही पार्ट इथे आपण बंद बाजूवरतीच कट करणार आहोत. तर कट करताना आपण फक्त सगळ्या बाजूंनी पाव ते अर्धा इंच इथे एक्स्ट्रा कपडा सोडायचा आहे आणि सर्व कटिंग आहे त्याच पद्धतीने आपल्या इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तर कटिंग करून झालेलं आहे. चला आता ड्रेस शिवायला सुरुवात करूयात. तर शिवताना सगळ्यात अगोदर इथे आपण बॅक साईड शिवणार आहोत. तर इथे बॅक साईडचं अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही कपडा मी इथे घेतलेला आहे. तर इथे बॅक पार्ट जो आहे त्याची आपण इथे सरळ बाजू ठेवलेली आहे आणि सरळ बाजूवरती इथे आपण अस्तर ठेवलेला आहे. तर सगळ्यात अगोदर जे मेन फॅब्रिकचा कपडा आहे आणि अस्तरचा कपडा आहे त्या दोन्हींचाही सेंटरवरती आपण मार्किंग करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघत असाल आपण कशा पद्धतीने इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. जिथे आपली घडी आहे त्या घडीवरतीच मी मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर बॅकसाईडचा जो गळा आहे तो गळासुद्धा मी दोन्ही बाजूंनी छापून व्यवस्थित आखून घेतलेला आहे. त्यानंतर चेन जी आहे ती आधी आपण मेन फॅब्रिकला अटॅच करणार आहोत. तर त्यासाठी अगोदर आपण गळा रुंदी प्लस अर्धा इंच तर 2 इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे की जिथून आपल्याला इथे चेन लावायला सुरुवात करायची आहे. तर चेन जी आहे ती इनव्हिजिबल चेन आपण इथे वापरलेली आहे. इनव्हिजिबल चेनमध्ये रनर जे आहे ते उलट्या बाजूने असतं. तर आता ही चेन जी आहे ती आपण लावताना नेहमी त्या उलट्या बाजूने लावणार आहोत. म्हणजे जेव्हा आपण इथे शिलाई मारणार आहोत तेव्हा चेन जी आहे ती पूर्ण या बाजूला इथे पलटी होते आणि जेव्हा आपण दुसऱ्या बाजूला इथे शिलाई मारणार आहोत तेव्हा चेन आपली दुसऱ्या बाजूला इथे पलटी होणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण कशा पद्धतीने चेन लावलेली आहे. तर इथे आपण ही उलट्या बाजूने चेन घेतलेली आहे आणि शिलाई जी आहे ते आपल्याला दुसऱ्या बाजूने मारायची आहे. तर चेनचं रनर जे आहे ते खालच्या बाजूने आहे आणि पलटल्यानंतर ती पूर्ण चेन जी आहे ती इथे सरळ होणार आहे. अस्तर जे आहे ते आपण इथे नंतर लावणार आहोत. तर इथे मी चेन जिथपर्यंत लावायची आहे त्याचंसुद्धा मार्किंग करून घेतलेलं आहे आणि अर्धा इंच जी चेन आहे ती इथे आपण गळ्याच्या उंचीच्या वरती ठेवलेली आहे आणि त्याच्या खालून इथे आपण चेन लावायला सुरुवात केलेली आहे. तर आता ही इनव्हिजिबल चेन आहे ती नॉर्मल आपल्या फूटने लागत नाही, तर त्यासाठी मी इथे जे ऑल इन वनचं माझ्याकडे फूट आहे ते फूट मी इथे वापरते आहे. हे जे फूट आहे ते मी इथे ऑनलाईन मागितलेलं आहे. ऑनलाईन हे इझिली मिळून जातं.
तर ते फूट मी इथे मशीनला लावून घेतलेलं आहे आणि सेम सांगितल्या पद्धतीनेच मी इथे एकदम चेनच्या इथे कडेने शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर आता इथे आपण अस्तर जॉईंट करणार आहोत. तर जिथे आपण चेनची शिलाई मारलेली आहे त्याच शिलाईवरती आपल्याला अस्तरची सुद्धा इथे शिलाई मारायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण कशा पद्धतीने इथे शिलाई मारलेली आहे. तर अस्तरची सुद्धा इथे मी शिलाई मारून घेतलेली आहे. तर एका बाजूची मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या बाजूने मी इथे दाखवते की मी अस्तरला कशा पद्धतीने इथे शिलाई मारलेली आहे. तर एका बाजूने आपल्याला अगोदर शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर पूर्ण कपडा जो आहे तिथे आपल्या खालच्या बाजूला ओढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्या बॅक साईडला इथे दुसऱ्या बाजूला शिलाई मारायची आहे. मग आपण इथे पूर्ण कपडा उलटवून घेतलेला आहे आणि त्यानंतर जे गळ्याचं मार्किंग आहे ते मी इथे व्यवस्थित डार्क करून घेतलं आणि शोल्डरला अगोदर शिलाई मारून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला गळ्याच्या मार्किंगवरती शिलाई मारायची आहे. तर गळ्याच्या मार्किंगवरती शिलाई मारून झाल्यानंतर आतला जो कपडा आहे तो आपण 0.25 इंचाचा अंतर ठेवून इथे कट करून घ्यायचा आहे. तर गोल आकार आहे त्यामुळे ते संपूर्ण गळ्याला मी अगोदर नॉच मारून घेतलेले आहेत आणि त्यानंतर जी शोल्डरची शिलाई आहे ती शोल्डरची शिलाई आपल्याला काढून टाकायची आहे आणि पूर्ण गळा जो आहे तो इथे आपला ओपन होणार आहे. तर शोल्डरची शिलाई काढून झाल्यानंतर इथे तुम्हाला गळा जो आहे तो इथे पूर्णपणे मी उलटवून दाखवते की किती फिनिशिंगमध्ये आपला गळा जो आहे तो इथे तयार झालेला आहे आणि चेनसुद्धा इथे आपली व्यवस्थित अटॅच झालेली आहे, पूर्णपणे आतमध्ये पॅक झालेली आहे की जे रनर जे आहे ते आपले इथे बाहेर निघणार नाही. तर सेम त्याच पद्धतीने दुसऱ्याही भागाला मी इथे शिलाई मारून घेणार आहे. तर चेन जी आहे ती इथे आपली परफेक्ट तयार झालेली आहे. इथे चेनची तुम्ही फिनिशिंग पाहू शकता, वरतून सुद्धा आपली इनविजिबल चेन जी आहे तिथे परफेक्ट लागली आहे आणि आतल्या बाजूने सुद्धा आपली चेनची शिलाई कुठेच इथे दिसणार नाही आहे. तर इथे आता आपण गळ्याचा आकार जो आहे परफेक्ट झालेला आहे. तर शोल्डर आणि मुंड्याचा भाग हे दोन्ही भाग आपल्याला फक्त इथे सोडायचे आहे आणि फिटिंगचा जिथे भाग आहे तिथपासून आपल्याला इथे शिलाई मारायला सुरुवात करायची आहे. आणि त्यानंतर हा संपूर्ण कपडा आपला खाली व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे आणि खालच्या बाजूलाही आपल्याला अर्धा इंचावरती कपडा मुडपवून व्यवस्थित शिलाई इथे मारून घ्यायची आहे.
तर इथे बॅक साईडचा जो पार्ट आहे इथे आपला तयार झालेला आहे. आता आपण इथे फ्रंटचा पार्ट शिवायला सुरुवात करूयात. तर इथे मी फ्रंटचं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे दोन्ही घेतलेलं आहे. आता हे आपण जॉईंट करताना अगोदर जी शोल्डरची बाजू आहे तिथे जॉईंट करणार आहोत. तर त्यासाठी जो गळाचा आकार आहे तो गळ्याचा आकार मी इथे व्यवस्थित आखून घेतलेला आहे दोन्ही साईडनं. तर अस्तरवरती गळ्याचा आकार काढून घेतल्यानंतर अस्तर जे आहे ते आपण सरळ बाजूने जॉईंट करतोय. तर इथे मेन फॅब्रिकचा जो कपडा आहे तो सरळ आहे आणि त्यावरती इथे आपण अस्तर ठेवून शोल्डर अगोदर शोल्डरची जी बाजू आहे ती जॉईंट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर गळ्याच्या आकारावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर जो गळ्याचा आतला आकार आहे तो इथे आपण कट करून घ्यायचा आहे पाव इंच अंतर सोडून आणि त्याला व्यवस्थित नॉच मारून घ्यायचे आहेत. गळ्याला व्यवस्थित आपण नॉच देऊन घेतलेत. त्यानंतर इथे आपण जो खालचा बॉटम पार्ट आहे त्याला इथे शिलाई मारणार आहोत. तर त्याला इथे व्यवस्थित आकार येण्यासाठी मी संपूर्ण कपड्याला जे आहे ते इथे टाचण्या लावून घेतलेले आहे आणि त्यानंतर इथे आपण खालच्या बाजूने पाव ते अर्धा इंच कपडा इथे सोडून द्यायचा आहे आणि व्यवस्थित त्या आकाराला आपण इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर शिलाई मारताना ज्या भागात इथे टोकं येणार आहे तिथे आपल्याला मशीनचं फूट उचलून घ्यायचं आहे आणि पूर्ण कपडा इथे फिरवून मग आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी टाचण्या काढून घेतलेल्या आहे आणि जो काही एक्स्ट्राचा कपडा होता तो कपडा मी इथे कट करून टाकलाय आणि तो भाग आपल्याला पूर्ण उलटवायचा आहे. त्यासाठी त्याला व्यवस्थित प्रत्येक ठिकाणी नॉच इथे आपण मारून घेतलेला आहे. ज्या ठिकाणी टोका आहे तिथेही आपल्याला व्यवस्थित नॉचेस इथे मारून घ्यायचे आहेत. त्यानंतर गळ्याचा जो भाग आहे तिथे आपण शोल्डर इथे जॉईंट केलं होतं, तर त्या शोल्डरची इथे मी शिलाई अगोदर काढून घेते आहे. दोन्ही शोल्डरची इथे मी शिलाई काढून घेतलेली आहे. शोल्डरची शिलाई काढून झाल्यानंतर हा जो पूर्ण पार्ट आहे तो आपल्याला इथे उलटवून घ्यायचा आहे, म्हणजे जो मेन कपडा आहे तो इथे आपला बाहेर येणार आहे. आता हा कपडा इथे बाहेर काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण शोल्डर जॉईंट करायचे आहे. तर शोल्डर जॉईंट करताना आता आपण जो शोल्डरचा भाग आहे तो अस्तरला अस्तर येईल, म्हणजेच मेन फॅब्रिकवरती मेन फॅब्रिक सरळ पद्धतीने येईल, अशा पद्धतीने आपल्याला हे शोल्डर जॉईंट करायचं आहे. शोल्डर जॉईंट करताना जी आपली जॉईंटची शिलाई आहे, म्हणजे जेव्हा आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक जॉईंट करतो तेव्हा जी शिलाई मारलेली आहे ती शिलाई आपल्याला दोन्ही भागाची बरोबर मॅच करूनच आपल्याला इथे शोल्डर जॉईंट करायचं आहे. तर दोन्ही भागाचं शोल्डर मी इथे जॉईंट करून घेते. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल मी कशा पद्धतीने शोल्डर इथे जॉईंट करून घेते. तर हे शोल्डर जॉईंट करताना आपल्याला वरती इथे अर्धा इंचाचा जो कपडा आहे तो एक्स्ट्रा ठेवायचा आहे, जो की आपण इथे कटिंग करताना वाढवलेला असतो.
यानंतर आता आपण पूर्ण कपडा इथे उलटवून घेतलेला आहे शोल्डरचा. आणि यानंतर आता इथे तुम्ही शोल्डरला इथे शिलाईसुद्धा मारू शकता किंवा नाही मारली तरीही चालते. यानंतर आता आपण जी गळ्याचा भाग आहे तिथे व्यवस्थित बारीक अशी शिलाई मारून घ्यायची आहे दापटीप. तर शिलाई मारताना चेनचा जो भाग आहे तिथे आपल्याला व्यवस्थित जी शिलाई आहे ती मागे पुढे करून व्यवस्थित चेन इथे पॅक करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर गळ्याच्या संपूर्ण भागाला आपण इथे दापटीप मारून घ्यायची आहे. त्यानंतर मुंड्याचा जो भाग आहे तिथे आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. तर ही जी शिलाई आहे ती मुंड्यातून व्यवस्थित आपल्याला मारून सरळ तेच आपली जी फिटिंग आहे फ्रंट साईडची त्या फिटिंगपाशी आपल्याला घेऊन जायची आहे आणि तिथून पुन्हा खाली घेऊन आपल्याला व्यवस्थित आपल्या खालच्या बॉटमच्या साईडला सुद्धा व्यवस्थित आकार शिलाई मारून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे एक्स्ट्राचा जो कपडा होता तो मी इथे काढून टाकलाय. तर कपडा कटिंग झाल्यानंतर आपल्याला शोल्डर जे आहे तिथे व्यवस्थित मोजून घ्यायचे. त्यानंतर आता आपल्याला फिटिंग करायची आहे. तर त्यासाठी जी फिटिंगची बाजू आहे ड्रेसची ती मी व्यवस्थित इथे लावून घेतलेली आहे. जर कपडा इथे कमी जास्त असेल तर आपल्याला इथे जे मुंड्याचा आकार आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा आहे. तर एकसारखा येईल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी जी प्लाझो शिवलेली आहे त्याची जे आपण सॅटिनचा कपडा यूज केलेला आहे तर तोच सॅटिनचा कपडा मी इथे पायपिंगसाठी वापरते आहे. तुम्हाला हवं तर इथे तुम्ही रेडीमेड पायपिंगसुद्धा वापरू शकता. तर इथे मी सॅटिनची पायपिंग जी आहे ती इथे ब्रॉड पायपिंग करते आहे, जेणेकरून ती टॉपला इथे व्यवस्थित उठून दिसेल. तर अशा पद्धतीने मी इथे पायपिंग करून घेतलेले आहे. दोन्ही मुंड्याच्या भागामध्ये मी इथे पायपिंग करून घेणार आहे. तर पायपिंगसाठी आपण ज्या पट्ट्या काढत असतो त्या होईल तेवढ्या शक्य आपल्याला तिरक्या काढायच्या आहेत. तर जास्त तिरक्या पट्ट्या काढल्या की आपली जी पायपिंग आहे ती व्यवस्थित येते आणि उलटी पडत नाही. तर इथे तुम्ही पाहू शकता आपण कशा पद्धतीने पायपिंग करून घेतलेली आहे. सेम त्याच पद्धतीने मी दुसऱ्या भागाला सुद्धा इथे पायपिंग करून घेतलेली आहे. तर इथे बॅक साईडला मी इथे बांधण्यासाठी छोटे बेल्ट तयार करणार आहेत किंवा आपण इथे नाड्या म्हणू शकतो. तर नाड्या इथे आपण लावणार आहोत. तर त्यासाठी अगोदर आपण बॅक साईडला जे टक्स लावतो त्या टक्ससाठी मी इथे मार्किंग करून घेतलं. तर हे जे मार्किंग आहे शोल्डरपासून मी 6.5 ते 10 असं मार्किंग मी इथे करून घेतलेलं आहे. तर दोन्ही साईडला मी इथे मार्किंग करून घेतलं. त्यानंतर इथे आपण नाड्या तयार करण्यासाठी इथे पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत आणि त्याच्या मी इथे सेम आपण जशी नाडी तयार करतो तसे मी इथे नाड्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि बॅक साईडला इथे आपण टक्स जेव्हा मारतो तेव्हा ह्या नाड्या मी इथे यामध्ये अटॅच करून घेणार आहेत. टक्स मारतानाच व्यवस्थित आपल्याला शिलाई जी आहे ती मागे पुढे मारून ह्या नाड्या आपल्याला व्यवस्थित ते पॅक करून घ्यायच्या आहेत.
आता इथे बॅक साईड आपली तयार झालेली आहे. तर ज्याप्रमाणे आपण बॅक साईडला इथे टक्स मारून घेतलेले आहे त्याच पद्धतीने तेवढंच मार्किंग मी पुढच्या साईडला करून घेतलेलं आहे आणि पुढच्या बाजूला मी इथे दोन्ही बाजूंनी टक्स इथे मारून घेतलेले आहेत. आता यानंतर आता आपण फिटिंगची जी शिलाई आहे ती मारणार आहोत. तर फिटिंगची शिलाई मारताना जेवढे काही आपले एक्स्ट्राचे धागे निघाले असतील ते इथे आपल्याला कट करून टाकायचे आहेत आणि त्यानंतर खालच्या बाजूने आपल्याला वरच्या बाजूकडे शिलाई मारून घ्यायची आहे. तर दोन्ही बाजूला मी इथे शिलाई मारून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे जी फ्रंट साईडला आपण हँगिंगची लेस लावणार आहोत ती लेस मी इथे लावून घेत आहे. ही लेस तुम्हाला इथे लावायची असेल तर तुम्ही डायरेक्ट रेडीमेड लावू शकता किंवा डायरेक्ट हाताने सुद्धा हँगिंग इथे तयार करू शकता. तर इथे मी रेडीमेड लेस आणली होती, तर ही लेस मी इथे लावून घेत आहे. तर ही लेस लावताना आपण जे वन साईड फूट आहे त्याचा इथे वापर केलेला आहे. तर व्यवस्थित इथे डबल शिलाई मारून मी ती पॅक करून घेतलेली आहे. जी मेन फिटिंगची शिलाई आहे ती शिलाई इथे मारून घेत आहोत. तर ही फिटिंगची शिलाई मारताना आपण एकदम प्रॉपर इथे फिटिंगचं माप टाकत नाही, तर थोडं लूज ठेवूनच इथे मी फिटिंगची शिलाईचं माप टाकून फिटिंग करून घेतलेली आहे. तर इथे आपला पूर्ण टॉप तयार झालेला आहे. तर टॉप कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.